होन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिले आहे का एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काय आहेत जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला दाखवा ना दाखवतो ना, ना। पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चोवीस ला झालं एकवीस का चोवीस एक मिनिट हळूहळू एकवीस दहा चोवीस इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं नाही वाल्मिक जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई तसंच महादेव कराड आणि काय हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनी पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये मा आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे आता काय करणार मी जे काही प्रकारातली सेविंग आहे त्यातला खर थोडं थोडं बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले ते मी अजून प्रामाणिकपणे देईन सतरा परत कशी दिले कॅश कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशा तरी दिले होते अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही सगळे हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख दाखवतो एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस म्हणतात एन्काउंटरचा इव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं माझी ड्युटी चार पाच प्रश्न विचार त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम ऐकून पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न ना अजितदादा गृहमंत्र्याला कि कसले असा बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका पुरावा दाखवलाय बदलाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथली हजेरी बरं ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आलं सरकारे ना माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एल पी आय म्हणजे चॅलेंज होतं ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय त्याचा कुत्रा शब्द वापरलाय नागपूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून एट्रोसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ एफ आय आर आहे ना माझ्याकडे एफ पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला सगळीकडे संपर्क केलाय आता पोलिसांचा फोन आला होता माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून नका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो गे आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला ते फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझे एवढे झालेत दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला ती पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदले झाले माझ्या मित्रांनो सात मधल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगू चार पाच नाही आलं नाही आता मी नाही घेतलं डी सीपडे वगैरे किंवा सीपी वगैरे सिपी जे काय इथलं बघतो मी सर याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नव्हतं पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून फांडाऊ करतो त्याच्यापेक्षा म्हणजे फेस करू काय आठ रुपयाची जेल होईल पंधरा होईल काय असणार आहे तुमचा सांगू का इथल्या डिसिप्लिनला भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या

दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बो, बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पाटलेंचे नवे कारनामे समोर पाटलेंचे नवे कारनामे समोर सोबत चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने कोण म्हणजे काय हो परमिशन आहे त्या ठिकाणी लाल किल्ला पप सगळ्याची भेट भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवलं नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न उपस्थित करणार एक तासांची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेव्हलवरचे म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेव्हलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न उचलला मित्रांनो ईव्हीएम फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट टायकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिल्या रेस्ट का आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दायला का जमा झाले पण सगळे उत्तरे मिळतात मोहनय

बाकीचं ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं ते काय नाही एक एक प्रश्न विचारा एक एक प्रश्न विचारा त्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय करणार काय होतं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं ते पण तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती गोगल माध्यम तुम्ही करून दिलेलं होती लोकसभा लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पालकर साहेब सचिन पालकर मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तर ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एस जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहे जे

मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसं अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्स केला जातो तसंच तीच ऑफर मला होती पण <laughs> त्या ऑफरचे अशी पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आय पी एस आय एस लोक खूप हुशार असतात मंदिर मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती वापरून करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसन तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसन आणि पुन्हा इन्क्वायरी नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त नाटना तुम्ही म्हणून एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय सांगताय की स्टेशन करा आपला अर्ज तर करा माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशी मिळून अधीक्षक कार्यालयात पोलीस अधीक्षक कार्यालयची डायरी तुम्हाला आहे सगळे घडले अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला एस पीचं नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आय आणि आय फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आले असं तर लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे ऑर्डर आली एन्काउंटरची कुणी आली किती दर्जा झाली कुठं बैठक वाल्मिक कराड्यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज ते टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल फोन घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले घर पुढे झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा okay. मी सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही राहील का आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएसी विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक फोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला घरात पुरावे हेच जे मी ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मिक कराड वाल्मिक कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मिस काढण्याचे ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास कितीच त्या पद्धतीने केला पाहिजे एनकाउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दराड ते सांगत बंद हा का मारायचं ते वाल्मी कराड धनंजय मुंडे ना मोकळे होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भीतीपुटी ही ऑफर असेल कारण सात बदल्या बिड जर माझ्या झाल्यात तर हे किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या पोरगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल असे सात बदले माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकट एक एन्काउंटर करता नाही ते चार पाच जणांना जातात भरपूर सगळे काही बोलत नाही बाहेर पडत नाही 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 मी नकार दिला मी मी माझ्या त्यांना पाप होणार नाही जी मी न्याय दिवसाची हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतोय सर्व सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सर सर उत्तर आहे मला खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तुम्ही महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता जर ते मुकेश नाहट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं कुठलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं काय घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे हे असे वाकतील हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या हातमध्ये आणि तीन दोन लागू द्या पोलीस बांधवावर आमच्याच पण येऊ द्या पैरामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनल एस पी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एस पी नंदकुमार ठाकूर त्यांच्या पॉलिटिशन घ्या झालेल्या इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टेक शंभर एक हर एक टक्का तेच मला आता मधलं उतरायचंय आणि सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्ली मध्ये तर हेच काढायचं आता बाहेर मला तुमच्या कुंतीपूल ला कसायचं माहिती आहे माहिती मी अंजली दामला भेटणार आहे कामाला सर्वात मोग आहे साईबाला कोण होती तिचं पहिलं उशी काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले ती सगळे त्यातली ती अंजली जमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली ती फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या काढणार दहा माणसं याच्यासाठीच प्रत्येक जायचं जा या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे ठरवलं नका अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती देण्यावर एवढे अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो गोष्ट वेगळा वाटत असेल तर सुरक्षा दिलीच नाही अजून हा आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एखादी कमेंट केली बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढे घाण घाण कमेंट द्यायला लागले की तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरच्या हो हल्ला झाला होता आरोपी पकडला नाही दिला मी तो दिल्लीला तुम्हाला तक्रार केली सस्पेंड केलं डिस्पिस करतील असं तुम्ही लढा चालूच ठेवला आता मार्ग नाही बोला जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मा, मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो त्याच्या व्हिडिओ हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा मुकेश आता सुरक्षा बिल्डर आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवरती तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता निर्णय नाही मला दोन चार कॉल करू द्या आणि मी विचार पहिली ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं मी विचार करेन काउंटरची ऑफर का नाही आम्हाला तर योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहिती आहे का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसलोय ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले होते त्याची चौकशी करा मला वेळ सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काहीच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाजूला तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन के न वाल्णूक करारच दोन वर्षापासून फोलायचं मी वाल्णूक करार बोलतोय धनंजय मुंडेचा हे बोलतोय पी ए बोलतोय काय काय खास माणूस बोलतोय माझी राखीची गाडी सोडा माझी वाईची गाडी सोडा आणि याच्यातनं आमचे ओळख झाली होती नव्हतं बिलकुल कठीण नाही ऐकलं काम मग मुलगा झालं ना माझं मुलंच बोललेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे काय म्हणजे त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करून रिव्हॉलव्हरपो माझ्या घरी काय नाही पोरी करणार केलं कधीच नाही कधीच नाही तसं नाही आमची वल्मीकरण मी गेल्यापासून मला दबाव आणला ना जर गरज आहे त्या गावातला साहेब गाव गाडी आत्ताच चालवली हो ते लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारी पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे